प्रांगणामध्ये प्रत्येक शेतकरी राजा आपापली बैलजोडी घेऊन येताना दिसतोय. प्रगतशील शेतकरी जिजाबा शंकर गागरे यांची बैलजोडी मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आहेत. त्याचप्रमाणे तळेवाडीवरील सर्व बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
तो मी धरीतो आता.
आणि डॉक्टर उमेश मुसमाडे यांचा हा बैल
लाव जोड, लाव जोड, लाव लाव जोड, फिरून लाव बिंबाव जोड लाव.
दररोज त्यांच्या ज्या जनावरांसाठी चारा आणण्याचं तो काम करत असतो आणि आज त्याचा विश्रांतीचा दिवस. आदरणीय तंटामुक्ती अध्यक्ष भीमराज बेलकर यांनी तो या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये धरलेला आहे. आणि हे या नंदीबैलाचे मालक आदरणीय डॉक्टर उमेश मुसमाडे वर्षभर पशुधनाची सेवा करत असताना आणि पशुधनाची सेवा करत असताना आपापल्या घरी त्यांनी असा हा व्यवस्थित जोपासलेला हा नंदीबैल या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण पाहत आहात. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये घराघरातील तरुण शेतकरी राजा या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये बैलपोळा हा सण बघण्यासाठी येत आहेत. घराघरातून शेतकरी राजा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. झालं असेल हा ना, संपल्या असतील ना, संपल्या असतील.
10-5 मिनिट थांबू, 5:30 वाजेपर्यंत. हे करायला पाहिजे, डीजे बंद करून आहे ना, डीजे बंद करून सगळे बोलून आहे ना, वर हात करून आपलं जय श्रीराम ते मान्य करायला.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. हा जाऊ द्या. हो जाऊ. हा.